संक्रांतीच्या दिवशी महिलांना मासिक धर्म आल्यावर त्या दिवशी सुगड पूजन करावे का? मासिक धर्म आला असेल तर सुगड पूजन महिलांनी कधी करावे? त्याचप्रमाणे गरोदर महिला असतील तर त्यांनी सुगड पूजावे का? त्याचप्रमाणे गरोदर महिलांनी विडे घ्यावे का? गरोदर महिलांनी हळदी कुंकू करावे का? गरोदर महिलांनी इतरांना वाण द्यावे का? त्याचप्रमाणे गरोदर महिलांनी आणखीन कोणती काळजी घेतली पाहिजे? त्याचप्रमाणे मासिक धर्म असेल, सोयर असेल, सूतक असेल तर सुगड पूजन कधी करता येईल याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत ही चौदा जानेवारी मंगळवार रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांत हा महिलांचा कार्यक्रम असतो. बघा, वर्षात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीला सवाशीण महिला आपल्या सौभाग्यासाठी संक्रांतीची पूजा करत असते. आपल्या पतीच्या नावाने खण पूजत असते. आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं यासाठी ही पूजा महिला करत असते. जर का महिलांना संक्रांतीच्या दिवशी मासिक धर्म आला तर त्यांना ही पूजा करता येणार नाही किंवा त्यांनी इतर कोणाकडून देखील ही पूजा करून घ्यायची नाही. त्यांनी ही पूजा रथसप्तमीला केली तरी चालेल किंवा तुम्ही या मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतच्या येणाऱ्या रविवारी तुम्ही ही सुगड पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का संक्रांतीच्या दिवशी चौथा दिवस असेल तरी देखील तुम्हाला ही सुगड पूजा करता येणार नाही. तुम्हाला जर का पाचवा दिवस असेल तर तुम्ही डोक्यावरनं पाणी घेऊन पूजा करू शकतात आणि जर का पाचव्या दिवशी तुम्हाला अंगावरनं जात असेल, रक्तस्राव होत असेल तर तुम्हाला पाचव्या दिवशी देखील ही पूजा करता येणार नाही. मग तुम्ही ही पूजा संक्रांती झाल्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून करू शकतात. तर पहा, ज्यांना चार दिवस झाले आहे आणि अंगावरनं स्राव होत नाही त्यांनी पाचव्या दिवशी ही पूजा केली तरी चालणार आहे. यानंतर बघा, गरोदर महिला असतील तर यांनी सुगड पूजा करावी का? तर गरोदर महिलांनी सुगड पूजन अवश्य करायचं आहे, कारण प्रत्येक सवाशीण महिला ही आपल्या पतीसाठी ही पूजा करत असते. आता बघा, जर का तुम्हाला सातव्या महिन्यापासून पुढे महिने चालू असतील आणि जर का तुम्हाला बेडरेस्ट असेल, उठता बसता येत नसेल, त्रास होत असेल, तुम्हाला डॉक्टरांनी आराम करायला सांगितला असेल तर अशा अवस्थेमध्ये तुम्ही सुगड पूजन नाही केलं तरी चालेल. तुम्ही मनातनं मानस पूजा करून सुगड पूजाही करू शकतात. ज्यांना त्रास होत नाही, जे उठू बसू शकतात त्यांनी सुगड पूजन अवश्य करायचं आहे.
यानंतर गर्भवती महिलेने विडे घ्यावे का? तर तुम्ही जर का विडे घेत असाल तर सातव्या महिन्यानंतर तुम्ही विडे तुमच्या ओटीमध्ये घ्यायचे नाही किंवा तुम्ही इतरांच्या ओटीत देखील विडे टाकायचे नाही आहे, कारण आपली ओटी ही भरलेली असते, त्यामुळे आपल्याला विडे घ्यायचे नाही. जर का संक्रांतीला कोणी आपल्याला वाण किंवा आप आपली ओटी भरत असेल तर चुकूनही आपली ओटी त्यांच्याकडनं भरून घ्यायची नाही. कोणी भेटवस्तू दिली तर आपल्या ओटीत आपल्याला ह्या वस्तू घ्यायच्या नाही, तर आपण हातामध्ये या वस्तू घ्यायच्या आहे. बघा, गर्भवती महिलेची ही ओटी अगोदरच भरलेली असते, त्यामुळे पुन्हा आपण ही ओटी कोणाकडनं भरून घ्यायची नाहीये. त्यानंतर बघा, गर्भवती महिलेने हळदी कुंकू करावे का? तर तुम्ही हळदी कुंकू केले तरी चालेल. तुम्हाला जी भेटवस्तू असेल ती तुम्हाला इतरांच्या ओटीत टाकायची नाही. तुम्ही त्या महिलेला हळदी कुंकू लावून तिच्या हातामध्ये तुम्ही भेटवस्तूही देऊ शकतात. त्यानंतर जर का तुम्हाला सूतक असेल, सोयर असेल, तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करता आली नाही तर मग तुम्ही कसं करावं? तर बघा, सोयर सूतक असेल, सूतक असेल तर आपल्याला बारा दिवसांचं असतं, तेरा दिवसांचं असतं, तर तुमचे सुतकाचे बारा ते तेरा दिवस झाल्यानंतर तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी किंवा रविवारी सुगड पूजन करू शकतात. जर का सोयर सूतक असेल तर मकर संक्रांतीला तुम्हाला पूजा करता येणार नाही. यानंतर पहा, सातव्या महिन्यानंतर गरोदर महिलांना कोणतेही देवकार्य करता येत नसले तरी सुगड पूजन तुम्ही घरी करू शकतात. त्यानंतर बघा, आपण मंदिरामध्ये वंसायला जात असतो, मंदिरात पाया पडायला जात असतो, तर तुम्ही पाचव्या महिन्यानंतर मंदिरात जाऊ नये. बघा, असं म्हणतात की पाचव्या महिन्यानंतर महादेवाच्या मंदिरात गरोदर महिलांनी जाऊ नये. तर तुम्ही मंदिराच्या बाहेरून पाया पडू शकतात, परंतु मंदिराच्या महादेवांच्या मंदिराच्या गाभाऱ्यात तुम्हाला जायचं नाही. यानंतर बघा, महिला संक्रांतीला हळदी कुंकू करत असतात. आता तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी मासिक धर्मामुळे जर का सुगड पूजन करायला जमलं नसेल तर तुम्ही हळदी कुंकू हे करू नका. जोपर्यंत आपण सुगड पूजन करत नाही, विडे आपण घेत नाही, तोपर्यंत आपल्याला हळदी कुंकू करता येत नाही. बघा, तुम्ही जर का विडे घेत असाल तर तुम्हाला अगोदर विडे घ्यायची आहे, त्यानंतरच तुम्हाला हळदी कुंकू करायचं आहे. जर का गर्भवती महिला सातव्या महिन्यापासून पुढे असेल तर अशा महिलेने विडे घ्यायचे नाहीये. तुम्ही नेक्स्ट इयरला विडे हे घेऊ शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.